आगामी मूल नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजप आणि काँग्रेसमध्ये चुरशीची लढत रंगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपकडून प्राध्यापिका सौ किरण कापगते यांना उमेदवारी देण्यात आली असून काँग्रेसच्या वतीनं सौ एकता समर्थ या रिंगणात उतरल्या आहेत. दोन्ही उमेदवार आपापल्या समर्थकांसह प्रचाराला गती देत असून शहरात निवडणुकीचे वातावरण तापले आहे. भाजप उमेदवार प्राचार्य किरण कापगते यांनी शहराचा सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकास हा माझा केंद्रबिंदू असेल असे सांगितले. त्यांनी पाणी पुरवठा व्यवस्थेचे उन्नयन, स्वच्छता मोहीम, रस्ते विकास, महिला सुरक्षा आणि युवकांसाठी रोजगारपर उपक्रम राबवण्याचे आश्वासन व्यक्त केले. तर काँग्रेस उमेदवार सौ एकता समर्थ यांनी जनतेचा प्रश्न प्राधान्याने सोडवणे, भ्रष्टाचारमुक्त प्रशासन आणि घराघरात सुविधा पोहोचवणे हा आपला मुख्य संकल्प असल्याचे सांगितले. त्यांनी शहरातील मूलभूत सुविधांसोबतच आरोग्य व्यवस्था आणि नागरिकांसाठी सुलभ सेवा केंद्र सुरू करण्याचे आश्वासनही दिले. दोन्ही उमेदवारांनी निवडून आल्यास शहराचा विकास कसा होईल याबाबतची माहिती न्यूज 7 मराठीला सविस्तर दिल्याने मतदारांमध्ये तुलना आणि चर्चा अधिक रंगू लागली आहे. शहरात दोन्ही पक्षांच्या प्रचाराची धग वाढत असून मतदार कोणाला पसंती देतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
नमस्कार. मी आत्ता मूल नगर परिषदेमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत आज नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे आणि या निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की मूल शहराचा कायापालट करणारे आपल्याला नेतृत्व लाभलेले आहे माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि त्यांनी मला एक ही संधी दिली आहे. आणि आत्ता आपण मागील 15 वर्षापासून बघतोय की भाऊंनी काय आपल्या शहराचा कायापालट केला आहे. अगदी तीच संधी माझ्याकडे चालून आली आहे आणि त्यांनी अगदी त्यांच्या नेतृत्वात आणि मला मिळालेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन आणि या मूलचा कायापालट झाला आहे, परत त्याच्यात आपण आपल्या दोघांच्या विजननी आणखी चांगलं करू शकतो. आपण परत मूल नगर परिषदेची इमारत तयार झाली आहे. आता आपण झाल्यानंतर त्यात शाळा कार्यान्वित होईल. नंतर त्याच्या आत्ताच 2-3 महिन्यापूर्वी आपण बघितलं की कचरा गाडी बंद झाल्या होत्या, पण लगेच भाऊंनी तो निधी उपलब्ध करून दिला आणि कचरा गाड्या परत सुरू झाल्या. आणि असे कितीतरी मुद्दे आहेत की जे महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सगळ्या प्रत्येक घटकासाठी आपण करू शकतो. कारण राजकारणात माझा उतरण्याचा एकच उद्देश होता की मी प्रत्येक म्हणजे जनसेवा हेच माझी ईश्वरसेवा अशी मानणारी मी आहे. आणि माझ्यासाठी प्रत्येकाची सेवा म्हणजे राजकारण हे असं म्हणेन मी की समाजकारणाचं माध्यम आहे. एवढं बोलून मी
नमस्कार, मी सौ एकता प्रशांत समर्थ, नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून या इलेक्शनमध्ये उभी आहे.
मी आता नगराध्यक्ष बनायसाठी म्हणून जो प्रभाग फिरते आहे तेव्हा मला प्रभागामध्ये इतक्या बऱ्याच समस्या दिसत आहेत. त्या समस्या सोडवणे हे माझा मुख्य उद्देश असणार आहे. नाल्याच्या समस्या असो, पाण्याच्या समस्या असो, विजेच्या समस्या असो, अशी बरेच समस्या दिसून येत आहेत, तर त्या मला मुख्यत्वाने सोडवायच्या आहेत. परत युवकांसाठी रोजगार संध्यांचा खूप विषय दिसतो आहे, तो देखील मला सोडवायचा आहे. त्याकरिताच मला या इलेक्शनमध्ये आपण सर्वजण मला भरघोस मतांनी निवडून द्याल ही विनंती करते. धन्यवाद.
ब्युरो NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.